नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी घेऊन आलो आहे जय अंबिका सेवा मंडळ यांचं दहीहंडी उत्सवाचं टी-शर्ट ओपनिंगचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स द्यायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा रीलवाले बाबा.
ए मया, ए मया, ए मया.
भारत माता की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. मला खरं तर आल्यावर असं वाटलं की मी कोणती तरी लढाई जिंकून आले, एवढं स्वागत तुम्ही प्रेमाने केलं. म्हणजे मला कुर्ला कधी विसरणार नाही ना. आणि असं वाटतं <laughs> ज्या पद्धतीने या मंडळाने माझं स्वागत केलं, अंबिका फक्त नाव आहे, तुमच्या मागे खरंच देवीचा अवतार आहे, म्हणून सगळे तुम्ही इतक्या जबरदस्त ताकदीची मुलं उभी आहात तिकडे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही स्वागत केलं, मला खरंच खूप बरं वाटलं. ह्याच्यातून असं कळतं की तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि जे वर्षानुवर्ष तुम्ही ठेवलंय आणि तो माझ्यावर तुमचा हक्क आहे आणि काही माझी जबाबदारी आहे की माझ्या हातून तुमचं अजून काय चांगलं होऊ शकेल ज्याच्याने तुम्ही सगळे पुढे जाल. खरं तर हा कार्यक्रम नवीन लोकांबरोबर आहे, आपण नवीन लोक जोडलेले आहोत, पण मनापासून तुम्ही सगळे जुनेच आहेत. महाजनबरोबर जोडण्यासाठी कोणाला काही पक्षाची पार्टीची गरज पडत नाही ना, बरोबर आहे ना? <laughs> लोकसेवेसाठी काय करत आहात हेही तेवढंच महत्वाचं आहे. आणि मला वाटतं जेव्हा तुम्हाला मी बघितलं आणि तुमचा उत्साह बघितला, ह्याच्यावरून नक्कीच संभाजी चौक ना, छत्रपती संभाजी महाराज का नाम है, सामने अपना छत्रपती शिवाजी महाराज का मंदिर है, म्हणजे कुर्ल्याची काय ताकद आहे हे कुर्ला या संख्येवरून नेहमी मला दाखवतं. आणि जेव्हा पूनम महाजन उभी राहिली आहे तेव्हा कुर्ल्यानी सगळ्यात जास्त प्रेम याच सगळ्याच विभागातून मला दिलेलं आहे. त्याच विभागातल्या माझ्या या सगळ्या संभाजीच्या सगळ्या मर्द मावळे आणि खऱ्या आमच्या या ताकदवर महिला या सगळ्यांना मनापासून येणाऱ्या जन्माष्टमी मग गणपती या सगळ्या सणा सोहळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पण या सेवा मंडळातून जनतेची सेवा व्हावी, येणाऱ्या तरुणाईची सेवा व्हावी आणि या समाजातून देशाची सेवा होऊन देश पुढे जावा, याच विचारधारेतून आपण पुढे जाऊ ही अपेक्षा करते. आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि मला इथे बोलवल्याबद्दल आणि माझा फोटो लावला, जबाबदारी माझ्यावर पण वाढली आहे आणि तुमच्यावरही वाढली आहे. त्यामुळे भरपूर नाही ते नुसते फोटोवर असतात, आपण तर पब्लिक में. तर त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. भारत माता की, फिर से एक बार सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय शिवाजी, जय भवानी, भारत माता की.
छोटासा असा मंडळाने हळदी कुंकूचा कार्यक्रम.